महादेवीसाठी कोल्हापूरकर मैदानामध्ये उतरलेले आहेत. नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय अशी पदयात्रा काढण्यात आलेली आहे. हजारोंच्या संख्येनं कोल्हापूरकर या पदयात्रेमध्ये सहभागी झालेत. शेतकरी नेते Raju Shetty देखील या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. नांदणी मठातील महादेवी हत्तीण परत मिळावी यासाठी कोल्हापुरात पदयात्रा काढली जाते. सकाळी 5 वाजता नांदणीमधून या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. हजारोंच्या संख्येनं महादेवी हत्ती प्रेमी या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या पदयात्रेला सुरुवात झाली. नांदणीमधून निघालेल्या पदयात्रेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झालेले आहेत. नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय असा या पदयात्रेचा मार्ग आहे. दरम्यान पदयात्रेमध्ये सहभागी झालेले शेतकरी नेते Raju Shetty यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
महादेवीन हत्तीन परत मिळावी यासाठी आपण पाहतो की नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय रॅली काढली जाते, पदयात्रा काढली जाते. Raju Shetty आपल्यासोबत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढली जाते. मला सांगा की पायी पाच वाजल्यापासून या ठिकाणी चालत निघालेला आहे, काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे आपलं?
सगळे खोटे कागदपत्र तयार करून कोर्टाची दिशाभूल करून महादेवी उर्फ माधुरी हत्तीला वनतारामध्ये ॲडमिट करावं अशा प्रकारचा आदेश सुप्रीम कोर्टाकडनं पेटा या संस्थेनं आणलेला आहे. आणि वनतारानं मुळामध्ये Vantara हेच बेकायदेशीर आहे. सेंट्रल झू अथॉरिटी असं सांगते की Vantara या नावाचा प्राणी संग्रहालय या देशामध्ये अस्तित्वात नाही. माहितीच्या अधिकारामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे. मग आमचा हत्ती नेमका कोणाकडे गेला? जर वनताराच बेकायदेशीर असेल तर मेहरबान सुप्रीम कोर्टानं वनतारामध्ये माधुरीला पाठवा असा आदेश कसा काय दिला? आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे का अंतिम नव्हे, संविधानानं या देशातल्या राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाचा आदेश सुद्धा रद्दबातल करण्याचा अधिकार दिलेला आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावर पदयात्रा काढून तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता की तुमची माधुरी किंवा महादेवी हत्तीन पाहिजेच?
आम्ही माधुरीच्या वतीनं महामहिम राष्ट्रपतींना दयेचा अर्ज द्यायला निघालेलो आहोत आणि हा कोर्टाची दिशाभूल करून आणलेला जो आदेश आहे तो महामहिम राष्ट्रपतींनी रद्द करावा आणि आमची माधुरी आम्हाला परत द्यावी.
कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.